नमस्कार, फूडी फ्रेंझी या आपल्या चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बाहेर थोडासा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. तर असं चटपटीत आणि चटकदार असं आपण आज चना चाट बनवतोय. तर चला, ही रेसिपी कशी बनवली हे तुम्हाला दाखवते. तर रात्री झोपण्यापूर्वी इथं मी हरभरे भिजत ठेवले होते. तर आता सकाळी हे बघा, हरभरे खूप छान आणि व्यवस्थित असे भिजले गेलेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी हे हरभरे व्यवस्थित असे भिजले गेले पाहिजेत. तर आता काय करायचं, हे जे हरभरे तर याला 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. तर इथं मी हे हरभरे व्यवस्थित असे 4-5 पाण्याने धुवून घेतलेत. एक कुकर घेतलाय, त्याच्यात आता जे धुवून घेतलेले हरभरे होते तर ते सगळे हरभरे आपल्याला आता कुकरमध्ये घालून घ्यायचे. तर मी इथं सगळे हरभरे आता कुकरमध्ये घालून घेते. यात आता आपल्याला एक दालचिनीचा तुकडा, 2 चक्री फूल आणि त्याचबरोबर 2 ते 3 आपल्याला इथं तेजपत्त्याची पानं हे कुकरमध्ये घालून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर यात आता आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर खूप जास्त पण पाणी घालायचं नाहीये, आपल्याला हरभरे शिजतील इतकंच पाणी या कुकरमध्ये घालायचंय. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या आता एक 4 ते 5 शिट्ट्या इथं काढून घ्यायच्यात. तर या पद्धतीने इथं मी 4 ते 5 कुकरच्या शिट्ट्या काढून घेते. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आणि कुकर पण गार झालाय. तर आता आपले हरभरे शिजलेत की नाही हे आता बघूयात. तर हे बघा, अतिशय व्यवस्थित असे जे हरभरे होते तर ते शिजले गेलेत. आपण इथं चेक करूयात. तर पाणी पण आपण कमीच घातलं होतं. हे बघा, एकदम व्यवस्थित असे हरभरे शिजले गेलेत. इथं आता मी एक गाळण घेतली. तर या गाळणीतून आपल्याला आपण जे उकडून घेतलेले हरभरे होते तर ते सगळे व्यवस्थित या पद्धतीने गाळून घ्यायचे. आपल्याला त्यातलं जे पाणी आहे तर ते पूर्णपणे वेगळं करायचंय.
त्याचबरोबर आपण जे दालचिनी आणि चक्रीफूल या हरभऱ्यांमध्ये घालून घेतलं होतं तर ते पण इथं आता काढून टाकलं तरी चालेल. तर इथं मी चक्रीफूल आणि दालचिनी हरभऱ्यांमधून काढून टाकते. आता हे जे खाली शिल्लक राहिलेलं पाणी आहे तर हे जे काळं दिसतंय तर हे खराब पाणी नाही आहे. हे पाणी आपण पुढं मसाले मिक्स करण्यासाठी वापरणार आहे. इथं मी आता एक वाटी घेतली आहे. त्या वाटीत मी एक चमचाभर कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घालून घेते. एक चमचाभर इथं धनेची पावडर घालून घेतली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मी मटण मसाला घातलाय आणि पाव चमचाभर इथं हळद घालून घ्यायची आहे. चवीप्रमाणे इथं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे जे सगळे मसाले तर हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. जर हे मसाले असेच जर आपण तेलात घातले तर पूर्ण मसाले हे जळतील, त्यामुळं या पद्धतीने आपण या मसाल्याची एक व्यवस्थित अशी पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी आपण जे हरभरे उकडलेलं जे पाणी होतं तर ते पाणी तसंच ठेवलेलं होतं, तर ते पाणी आपल्याला या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने इथं मी मसाल्याची अशी छान पेस्ट बनवून घेतली आहे. गॅसवर आता एक कढई तापवायला ठेवायची. कढई व्यवस्थित तापली की याच्यात आता आपल्याला 2 वरगळे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यात आपल्याला एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललं की याच्यात आपण जी मसाल्याची पेस्ट करून ठेवली होती तर ती मसाल्याची पेस्ट घालून घ्यायची आणि तेल सुटूपर्यंत आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे चांगले परतून द्यायचेत. तर 3 ते 4 मिनिटांमध्येच आपले जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे परतले जातात आणि मसाल्याला छान असं तेलही सुटतंय. तर एकदा हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे चांगले मिक्स करून घ्यायचे. याच्यात आता आपण जे शिजवलेले हरभरे होते तर ते शिजवलेले हरभरे आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हरभरे अगोदरच शिजलेले आहेत त्यामुळं जास्त परतण्याची गरज नाही आहे. एक 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे हरभरे परतून घ्यायचेत, म्हणजे आपण जो मसाला घातलाय तर तो सगळा मसाला हरभऱ्याला व्यवस्थित असा लागेल.
आता चाट म्हटलं तर चाट मसाला आलाच, म्हणून आपल्याला एक चमचाभर याच्यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे हरभरे पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. परतलेले हरभरे इथं मी एका कटोरीमध्ये आता काढून घेतलेत. याच्यात आता आपल्याला इथं बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्याचबरोबर एक मोठा पिकलेला टोमॅटो मी इथं बारीक चिरून घेतला आहे. त्या टोमॅटोतल्या बिया मी काढून टाकल्यात आणि त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर इथं मी बारीक चिरून घेतली, ती पण मी हरभऱ्यामध्ये घालून घेते, कारण आपण चना चाट बनवतोय तर थोडासा आंबटपणा आला पाहिजे. त्यासाठी इथं मी अर्धा लिंबू यावर पिळून घेते आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली काकडी, बीटसुद्धा घालू शकता. त्याने पण आपला जो चना चाट आहे तर तो खूप छान आणि टेस्टी बनतो. तर अशा पद्धतीने चौपाटीवर मिळणारा चना चाट आपला इथं बनवून तयार झाला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी खूप छान असा हा चना चाट बनवून तयार होतो. तर आता इथं मी थोडासा टेस्ट करून बघतीये. तर खूप छान आणि एकदम मस्त असा आपला हा चना चाट बनवून तयार झाला आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.